नमस्कार, मी अश्विनी भावे. gharatganpati हा माझा नवा चित्रपट येऊ घातलाय. सव्वीस जुलैला तो रिलीज होणार आहे. त्या चित्रपटाचं चित्रीकरण करताना खूप मजा आली आणि सगळं गणपतीचं वातावरण त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण जे गणपती उत्सव लहानपणापासून मी आमच्या फॅमिलीतल्या भाव्यांचा गणपती जो एन्जॉय केलेला आहे, त्याच्या अनेक आठवणी जागृत झाल्या. आणि आता मी परदेशामध्ये राहते, तर हे गणपतीला जे मी अनुभवलेलं आहे ते माझ्या पुढच्या पिढीला जी परदेशामध्ये लहानाची मोठी होते त्यांच्यापर्यंत हे कसं पोहोचवायचं याच्याकडे माझा जास्त प्रयत्न असतो. तर लहानपणापासून मला आठवत आहे की मोदक वळायला मला खूप आवडतात आणि मी फार सुंदर मोदक वळू शकते. तर ते मी अगदी माझ्या लहानपणापासून आमच्या गणपतीपासून आतापर्यंत करत आली. तर माझ्याही मुलांना मी सगळ्यांना मोदक वळायला लावते आणि पाऱ्या मी करून देते आणि कळ्या कशा पाडायच्या ते सगळं, कसा मोदक बनतो कसा ते सगळं शिकवते. आणि त्यांना सुद्धा त्याची आवड आहे. म्हणजे आमच्या पहिल्यापासून आम्ही एक गंमत करायचो की एका मोदकामध्ये म्हणजे काही एकवीस मोदक आणि मग खूप लोक असायचे, त्यामुळे अर्थात एकवीस पेक्षा जास्त मोदक असायचे. त्या एका मोदकामध्ये मीठ किंवा लोणचं असं आम्ही घालायचो आणि ज्याच्या पानामध्ये तो येईल त्याच्या चेहऱ्यावरचे हे एक्सप्रेशन बदलले की आम्हाला कळायचं. आणि त्याला एक एक कामाचा भाग म्हणजे जेवण झाल्यानंतर उष्टी खरकटी त्या माणसाने करायची, असं आम्ही पहिल्यापासून करतो. ते आम्ही अमेरिकेत सुद्धा करतो. मी पुष्कळ सिनियर कलाकारांबरोबर कामं करण्याचं भाग्य मला मिळालं. त्याच्यामध्ये निळू फुले यांचं नाव मी आवर्जून घेईन, जे अत्यंत वर्सटाईल अभिनेते होते. जरी त्यांचं विलनिश काम आपल्याला, खलनायकाचं काम आपल्याला सगळ्यात जास्त लक्षात राहिलं असलं तरी मीच त्यांच्या बरोबर इतक्या वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिका केली आहे. मी आणि निळूभाऊंनी प्रियकर आणि प्रेयसी असंही एक चित्रपट, विनोदी चित्रपट केलेला आहे. त्याच्यामुळे आणि त्यांची विचाराची धाटणी, त्यांनी जी सेवा समाजाची जी केली किंवा त्या समाजसेवेकड बद्दल त्यांचं जे जी मतं होती, ठाम मतं होती, ह्या सगळ्यांनी आपण you know खूप शिकत असतो. सो निळू फुल्यांचं नाव घ्यायला मला आवडेल त्याकरता. चित्रीकरणाचा माहोल खूप धमाल होता. एक तर चौदा लोक ह्या ह्याच्यामध्ये आहेत, त्यातल्या अर्ध्या लोकांबरोबर मी ऑलरेडी काम केलेलं आहे. संजय मोने बरोबर मी एक अख्खं नाटक केलं होतं, आम्ही जिगरी दोस्त होतो, म्हणजे आहोतही. त्याच्यानंतर शरद भुताडी यांनी माझ्या वडिलांचं काम ऑलरेडी केलेलं होतं, माझाच चित्रपट, मी प्रोड्यूस केलेला चित्रपट कदाचित. त्याच्यानंतर अजिंक्य बरोबर तर मी अनेक चित्रपटांमध्ये कामं केलेली आहेत. आणि शुभांगी संगवई, शुभांगी लाटकर आणि काय ग नाव विसरते मी, ज्या स्त्री कलाकार आहेत, मी असं म्हणेन या चित्रपटात ज्या स्त्री कलाकार आहेत त्यांच्याबरोबर मी कामं केलेली नाही आहेत, पण त्या इतक्या अप्रतिम अभिनेत्री आहेत, त्या तिन्ही तिन्ही चारी ज्या आहेत, ज्या सिनियर आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करताना मला खूप मजा आली. सो माझा अनुभव हा चित्रपटामध्ये काम करण्याचा खूप मजेदार होता. I just enjoyed it. अजिंक्य बरोबर आज मी पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा काम करते. माझ्या लग्नानंतरची शेवटची मराठी फिल्म सरकारनामा, जी खूप चालली गाजली, तर त्याच्यामध्ये मी आणि अजिंक्य एकत्र काम केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आज बरो एक्झॅक्टली ज्या दिवशी आमचा पहिला दिवस शूटिंगचा होता त्या दिवशी एक्झॅक्टली सरकारनामाला रिलीज होऊन पंचवीस वर्ष झाली होती. आणि आम्ही दोघांनी मिळून आमच्या दिग्दर्शिका श्रावणी देवधर तिला फोन केला होता. सो you know we आम्ही एकत्र इतकं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे एक अंडरस्टँडिंग असतं, चांगलं ट्युनिंग झालेलं असतं, सो मजा आली. आजची नवी पिढी जी आहे, विशेष करून माझ्या दिग्दर्शकाबद्दल नवज्योत बांदिवडेकर बद्दल मला बोलायला आवडेल. अत्यंत डेडिकेटेड, प्रचंड मेहनतीची तयारी करणारा, तेवढंच प्रेम देणारा, त्याच्या विजनबद्दल आग्रही असणारा, त्याच्याकरता कष्टही करण्याची तयारी असलेला आणि सगळ्यात महत्वाचं कथानकाचं उत्तम अंडरस्टँडिंग असलेला, उत्तम समज असलेला असा हा दिग्दर्शक आहे. त्यामुळे मला ह्या नव्या पिढीच्या नव्या उमेदीच्या दिग्दर्शकाबरोबर काम करून खूपच मजा आली. मंडळी, हा चित्रपट सव्वीस जुलैला प्रदर्शित होत आहे चित्रपटगृहामध्ये आणि मी हे आग्रह करून सांगेल की हा चित्रपटगृहातच जाऊन आणि एकट्याने पाहण्याची ही फिल्म नाही, संपूर्ण फॅमिली सकट आजीपासून नातवां नातवांपर्यंत सगळ्यांनी एकत्र पाहण्याचा चित्रपट आहे. कारण गमतीदार चित्रपट आहे आणि भावनेला हात घालेल असा देखील आहे. प्रत्येकाला, प्रत्येक वयाच्या व्यक्तीला आवडेल असं काहीतरी या चित्रपटामध्ये आहे. तर तुमचं बुकिंग, तुमचं प्लॅनिंग एकत्र कुटुंबाने पाहण्याचं आतापासूनच करा. सव्वीस जुलै.